गेल्या दोन महिन्यापासून विर्डी तळेखोलमध्ये येणारी बस फेरी वझरे येथील ब्रिजचं काम चालू असल्यामुळे पूर्णतः बंद होती. खरं तर पावसाळ्यापूर्वी हे ब्रिजचं काम पूर्ण होणं गरजेचं होतं, परंतु सार्वजनिक बांधकामच्या नियोजनशुद्ध कारभारामुळे दोन महिने अतोनात त्रास विर्डी व तळेखोल वझरे यातल्या ग्रामस्थांना प्रचंड हाल सहन करावे लागले. खरं तर आजपासून संपूर्ण महाराष्ट्रभर शैक्षणिक सत्र चालू झालेलं आहे. मात्र यांची जबाबदारी होती की आजपासून बस फेरी सुरू करण्याची, मात्र न केल्यामुळे मला याची गंभीर दखल घ्यावी लागली. सार्वजनिक बांधकाम खात्याला मी तंबी दिली की आजच्या आज मला या ठिकाणी वाहतुकी योग्य असल्याचं पत्र दिलं पाहिजे. तर पत्र घेऊन मी सार्वजनिक बांधकाम खात्याचं पत्र घेऊन सावंतवाडी डेपो मॅनेजरची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की आजपासून बस सुरू होणं गरजेचं आहे. आज मुलांचं शैक्षणिक नुकसान झालेलं आहे, उद्यापासून ते मी सहन करू शकत नाही. मग तातडीनं सार्वजनिक बांधकाम खाते व ह्या ठिकाणी परिवहन विभाग यांनी दखल माझ्या दखल घेतली व आजपासून या ठिकाणी बस चालू केली आणि ही बस घेऊन आज आम्ही या ठिकाणी आमचे सर्व पदाधिकारी ग्रामस्थांच्या समवेत या ठिकाणी विर्डीमध्ये आम्ही आलेलो आहोत.